नमस्कार, स्वागत आहे आपले Kallakalpana यूट्यूब चॅनलमध्ये. आजींसोबत पर्स शिकण्याचा आपला हा तिसरा दिवस. याआधी आपण आजींसोबत दोन प्रकारच्या पर्स शिकलो आहोत. पहिली पर्स म्हणजे अगदी बेसिक प्रकारची एक कप्पा हँड पर्स आणि दुसरी पर्स आपण दोन कप्पा हँड पर्स शिकलो आहोत. आणि यात सांगण्यासारखं म्हणजे तुम्ही जर कापडी पर्स नवीनच शिकत असाल तर हे दोनही व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत, तेव्हा हे दोनही व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. महत्त्वाचं म्हणजे मी ज्या शहरात राहते त्या शहरातून माझ्या एरियापुरताच हा मर्यादित कोर्स घेत आहे. शक्य झालं तर पुढे येणाऱ्या काळामध्ये मी ऑनलाईन हा कोर्स घेण्याचा नक्कीच प्रयत्न करेल आणि तशी सूचना मी आपल्या चॅनलवर तुम्हाला नक्कीच देईल. आजची पर्स बनवायला अतिशय सोपी आहे आणि मी तुम्हाला अगदी बारीक सारीक गोष्टींची माहिती देणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. आज आपण ही अशी दोन कप्पे स्लिंग बॅग शिकणार आहोत आजींसोबत.
हां.
ही अशी स्लिंग बॅग शिकवणार आहे मी त्यांना.
हो.
हे बघू शकता तुम्ही, इथे फ्रंट साईडला हा एक कप्पा आहे आणि बॅक साईडला हा एक कप्पा आहे. आणि यासाठी मी ब्लाउज पीसचं कापड वापरलेलं आहे. इथं आपण मॅग्नेटिक बटनचा वापर केला आहे. आजींना मी कालच्या क्लासमध्ये चेन जोडायला, रनर टाकायला शिकवलेलं आहे आणि क्विल्टिंग सुद्धा त्यांनी केलेलं आहे.
नाही, उद्या ती नातीची आहे ना, ना छोट्या मुलींसाठी आहे ना, तशी ती बघू.
हां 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 चालेल, हां हां चालेल.
हां.
यासाठी मी हे दोन क्विल्टेड तुकडे घेतले आहेत.
हां.
क्विल्टिंग करण्यासाठी इथं खाली अस्तर ठेवलंय, मध्ये स्पंज ठेवला आणि वरती मेन फॅब्रिक ठेवलंय.
हो. हो. हो.
याची रुंदी आहे नऊ इंच आणि ह्याची अशी उंची साडे अठरा इंच घेतली आहे.
हं. हं, हं.
या दोन पाच नंबरच्या चेनही घेतल्यात आपण.
हं.
साधारण साडेनऊ इंच रुंदी आहे या दोन्ही चेनची. हा एक बेल्टही तयार करून घेतलाय आपण.
हं.
यासाठी आपण मेन फॅब्रिकचं कापड वापरलंय आणि या बेल्टची रुंदी मी साधारण एक इंच केली आहे.
हं.
तर हा बेल्ट बनवण्यासाठी तीन इंच बाय पन्नास इंचाची एक पट्टी कट करायची आहे आणि ती दोन्ही बाजूने अर्धा अर्धा इंच फोल्ड करून असा बेल्ट तयार करून घ्यायचा आहे.
हो, हो. हं. हं.
आणखी यासाठी आपल्याला हे दोन रनर घ्यायचे आहेत आणि हे एक मॅग्नेटिक बटनही लागणार आहे.
हं. बरं.
तर सुरुवातीला आपण हा एक क्विल्टेड तुकडा बाजूला ठेवूयात. तर ह्या तुकड्याला आपल्याला चेन जोडायच्यात.
हं. हं.
तर इकडच्या बाजूने साधारण साडेसहा इंचावर मार्किंग करायचं आहे
बरं.
इकडच्या बाजूने.
हं.
आणि पर्स मेकिंगमध्ये नेहमी असं दोन्ही बाजूने मार्किंग करायचं म्हणजे आपलं सारखं मार्किंग येतं.
हं.
इकडच्या बाजूने साडेसहा इंचावर मार्किंग करायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथं सात इंचावर मार्किंग केलं तरी चालेल.
हं. हं, हं.
मी इथं सात इंचावर मार्किंग करते.
हं.
आता हे जे मार्किंग केलं इथं आपण कटिंग करून घ्यायचं आहे.
इथं दोन्ही तुकड्यांच्या मध्ये आता आपण हे चेन जोडून घेऊयात.
हं.
चेनची सुलट बाजू आणि मेन फॅब्रिकची सुलट बाजू समोरासमोर घ्यायच्यात आणि टीप देऊन दाब टीप द्यायची.
हो, हो. हं.
कापडाला चेन जोडताना नेहमी दाबटीप द्यायची. दाबटीप दिल्यामुळे चेनमध्ये कापड किंवा दोरे अडकत नाही आणि आपली मग पर्सही फिनिशिंगमध्ये दिसते. हा मधला तुकडा घ्यायचा आहे, या चेनवर ठेवायचा आणि इथं टीप देऊन घ्यायची.
हं. हो. हं.
मी तुम्हाला अगदी सावकाश आणि सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करत आहे आणि अगदी बारीक सारीक गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करते. तेव्हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर जर नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. हे दोन तुकडे जोडताना कधी कधी आपली गल्लत होऊ शकते, तर मधल्या तुकड्याला असं मार्किंग करून ठेवायचं, म्हणजे लक्षात राहील की आपला मधला तुकडा कोणता, नाही तर हाच जोडायचा तुम्ही, असं व्हायचं.
हो, हो. हं, हं. हो, ते उलटं-सुलटं झालं की पुन्हा अ,
हां, आता ही दुसरी चेन आपण या दोन तुकड्यांच्या मध्ये जोडून घेऊ.
उलटी हां.
तुम्ही जर पर्स मेकिंग अगदी नवीनच शिकत असाल तर आजीसोबतचे व्हिडिओ नक्की पहा, त्यामध्ये मी तुम्हाला अगदी बारीक सारीक गोष्टी सांगितलेल्या आहेत. तसंच आपल्या चॅनलवर अगदी बेसिक हँड पर्सचे किंवा साईड पर्सचे प्रकार आहेत, तेही व्हिडिओ तुम्ही नक्की पहा.
दुकानात.
आता दोन्ही चेन जोडून झाल्या, त्याच्यात आपण रनर टाकून घेऊ.
हो.
चेनचा जास्त भाग मोठा आहे, त्याच्यामध्ये टाकायचं रनर आणि हे दोन्ही बाजू ॲडजस्ट करून घ्यायच्या, असं बघायच्यात सारख्या वगैरे.
हं. हो, नाहीतर ते खालीवर झालं की पंचायत.
हो, हे बघा, आता हा रनर या दिशेने टाकलाय ना, तर हा रनर आपण या दिशेने टाकणार आहे, साईड बदलणार ना आपली, असं.
हं. हो. या हां. हो, ती साईड बदलते. हं.
म्हणजे बऱ्याचशा अशा छोट्या छोट्या गोष्टी लक्षात घेण्यासारख्या असतात.
हं. नाही असतं ना, पण ते आवश्यक असतं.
हम्म, हम्म.
म्हणजे असं नाही बा ते
आणि हे पण मी असं शिवून शिवून शिकले किंवा अनुभवातून मी काम करत करत शिकले.
हं.
जसं जेवढं आपण जास्त काम करू तेवढं आपल्याला येतं, ते अनुभव येतो तेवढा.
हो ना.
आता हे रनर टाकल्यानंतर या तुकड्याला असं मध्यभागी दुमडायचं आहे, त्याचा मध्य करायचा याचा, इथं मध्यावर मार्किंग करायचं आहे.
हं. हं.
पुन्हा इकडची बाजू अशी व्यवस्थित एकसारखी करायची, मध्य करायचा, इथं मार्किंग करायचं आहे.
हं.
त्या अगोदर आपण हे चेन जास्तीचे झालेले आहेत ना, हे कट करून सारखं करून घेऊ.
हं. हां, हां. बाई मी सकाळी ह्या वेळेला मला शिवायला जे जमतं, की दिसतं. संध्याकाळी काय होतं, कितीही तुम्ही ब्राईट दिवे लावा वगैरे ना हो.
हो, बेल्ट घ्यायचा, या मार्किंगवर असा ठेवायचा आहे, अर्धा इंच मार्जिन सोडून इथं जोडून घ्यायचा आहे आणि बरोबर हा ठेवताना असं मध्यावर ठेवायचा, बरोबर या मार्किंगच्या
हां. हो. हं, हं.
असं दाब उचलायचं, थोडंसं मागं घ्यायची मशीन, दोन घ्यायचा, पक्क करायचं चांगलं.
हो.
आता या बाजूला जोडल्यावर हा बरोबर असा सरळ करायचा, सरळ धरायचा, पीळ नाही पडू द्यायचा त्याला.
हो. हो. पीळ नाही पाहिजे त्याला. हं.
सरळ केला की बरोबर इथं या मार्किंगवर ठेवायचा आणि हां नाही आणि टीप देऊन घ्यायची इथं असं.
हं. आणि दुमडायचा. हं. हां, की ह्याचाही मध्य बेल्टचाही.
हो, बेल्टचा मध्ये येईल बरोबर.
बरोबर.
आता असा आपला बेल्ट जोडून झालाय, तर हा बेल्ट असा मध्ये गोळा करून ठेवायचा व्यवस्थित आणि हा दुसरा क्विल्टेड तुकडा घ्यायचा.
हो. हं. हो.
ह्याची सुलट बाजू आणि याची सुलट बाजू समोरासमोर घ्यायच्या आणि बरोबर इथं चारही बाजूने असं टाचण्याने फिक्स करून घ्यायचंय, म्हणजे आपल्याला शिवायला सोपं जाईल.
हो, हो. हं.
तुम्ही जर पर्स मेकिंग नवीनच शिकत असाल तर कापडांची खरेदी कुठून करायची किंवा पर्स बनवण्यासाठी सुरुवातीला कापडे कुठून आणायची यावरच आपल्या नवीन चॅनलवर व्हिडिओ अपलोड झालेला आहे. आपले दुसरेही एक नवीन यूट्यूब चॅनल आहे कल्पना एनर ब्लॉग्स म्हणून, त्यावरही तुम्हाला असे छोटे छोटे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहायला मिळतील. तेव्हा आपल्या नवीन चॅनलला नक्की भेट द्या आणि सबस्क्राईब करा. आणि बाजू व्यवस्थित जुळवायच्या आणि हे दोन्ही तुकडे मोजून घ्यायच्या.
हो.
हे चारही बाजू शिवताना आधी मोजून घ्यायचे सारख्या झालेत की नाही, कारण चेन जोडल्यानंतर कधी कधी थोडंफार इकडे तिकडे होऊ शकतं कमी जास्त कपडा, मोजमाप करूनच करायचं काम.
हं. हो, हो. हं, हं.
आणि हे जे रनर्स आहेत ना हे मध्यभागी घ्यायचे, आहे की नाही नेहमी.
हो, हो. ते नाहीतर त्या ह्याच्यात
हा, तुम्ही जर नवीन यूट्यूब चॅनल सुरू करणार असाल तर आपल्या कल्पना एनर ब्लॉग या चॅनलवरील नवीन व्हिडिओ नक्की पहा, त्यावर तुम्हाला तुमच्या उपयोगाची माहिती नक्कीच मिळेल.
म्हणतात काय याला?
साईड पर्स किंवा स्लिंग बॅग, आणि छंद नसतो ना काही, त्याच्यामुळे करमत नाही, म्हणून मग कुठं काहीतरी करायचं म्हणून मग आणि दुःख कोणाला होतं सांगा तुम्हाला, स्वतःच्या त्यांना स्वतःलाच त्रास होतो की नाही.
साइड पर्स. हां. हां. हां, मग ते हं. होय आणि गरज नाही आहे. हो ना. नाही आणि तुम्ही तुमचं चालवलत ना. म्हणजे जेव्हा तुम्ही तरुण होता तेव्हा.
हो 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 स्वतःलाच त्रास होतो आणि वाईट वाटतं.
हं. दोघींनी एकमेकीला समजून घेतलं पाहिजे.
समजून घेतलं असं
तरच म्हटलं हे जमतं. त्यामुळे ती तशीच आहे, की मी तशीच.
एकमेकांना. हो
ती म्हणते ना, की म्हणली आपलं अंडरस्टँडिंग चांगलं आहे म्हटलं, की आता काय हवंय?
हो हां. आता हे झालं, चारही बाजूने टीप देऊन झाली.
हो.
आता कोणत्याही एक चेनमधून हे आपण उलटवून घ्यायचं आहे.
हो. हां, हां. हां, इकडून तिकडून.
कुठूनही घ्या, त्याला अजून आपल्याला मध्ये टीप द्यायची आहे.
हां. हो.
तर बघा हे झाली जवळपास आपली साईड पर्स शिवून, पण याला आपल्याला हे मॅग्नेटिक बटन जोडायचं राहिलं आहे.
हो. हां. हो, हो.
तर त्यासाठी काय करायचं आहे, असं पलटी करायचं आणि ह्याचा रुंदीचा मध्य करायचा.
हं. हां. हं.
रुंदीचा मध्य करून हे बघ इथं मार्किंग करायचं इथं, आणि तो खालच्या बाजूने वरती साधारण अडीच इंचावर मार्किंग करायचं आहे, अडीच इंचावर.
हां. हां. हां.
इथं बरोबर असं प्लसचं चिन्ह झालं पाहिजे.
हो, की तिथेच ते बटण लागलं पाहिजे.
इथं आपल्याला बटन जोडायचं आहे आणि इकडच्या बाजूने तसंच मार्किंग करायचं आहे.
हं. हं.
असा याचा मध्य करायचा
हं.
आणि अडीच इंचावर मार्किंग करायचं आहे.
हं.
ते चेन ओपन करायची इथून
हां.
इथे असा हात टाकायचा आहे आणि बॅक साईडचा जो क्विल्टेड तुकडा आहे तिथं जोडायचं आहे बटन.
हो. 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 हं, हं.
हे जे प्लसचं मार्किंग आहे याच्या दोन्ही बाजूला थोडंसं एक रेष भर अंतर सोडायचं आहे आणि इथं कट द्यायचा आहे.
हो, हो. बरं. हां.
अगदी हळूवार छोटासा कट द्यायचा आहे, पूर्ण कापडाला द्यायचा आहे, हां, फक्त वरवर नाही.
बरं. हां. हां, हां.
बघा जवळ अगदी, हो अस्तर असा कट.
हं. अस्तरासकट.
आणि यातला कोणता एक भाग घ्यायचा, हे जे दोन्ही याचे टोक आहे त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे या बाजूने असे.
हं. हां, आत घालायचं. हं, हं.
हां हे बघा या बाजूने, हां असं
हं, ती टोकं आधी बाहेर. हं.
कट अजून द्यायचा थोडासा, हां असं
हां, किती बाहेर आहे ते. हां. आणि हां.
याप्रमाणे. आणि ही जी चकती असते, वायसर म्हणतात त्याला, हे असं टाकून घ्यायचं आणि हे जे दोन्ही पार्ट आहेत हे दोन्ही बाजूला करायचे, दोन्ही बाजूला व्यवस्थित दाबून द्यायचे.
हो. हां, हां, हां. बरं. दाबून टाकायचं. हं. हां. बरं.
छानपैकी आपलं हे असं एक भाग जोडला गेला आहे मॅग्नेटिकचा.
छान बस. हं.
आता दुसरा भाग जोडायचा आहे,
हं, हं.
त्यासाठी तसंच करायचं, इकडची चेन ओपन करायची, फक्त मा मागच्या साईडचा क्विल्टेड तुकडा घ्यायचा आहे, या प्लसच्या इथे मार्किंग केलं इथं बरोबर छोटासा कट द्यायचा आहे.
हं. हां. हो. हं. अच्छा, हे तुमचं काय आहे म्हणलात?
कटर हे
कटर. अच्छा, हां. आणि म्हणजे उसवायला पण आणि
उसवायची सुई नाही नाही ना, हा दोरा उसवायलाच आहे फक्त हे, पण ह्याला उपयोग येतो नाजूक काम करायला.
हां. हो. नाही आणि बरं ना, नाहीतर असं कट करता येणार नाही.
हो तेच ना. हे बघा असं इथं व्यवस्थित जिथं हां जिथं आपण कट केलं ना तिथंच असं हे करायचं.
बरं. नाही म्हणजे असं हां.
हे बघा थोडेसे कट नाही बसले तर व्यवस्थित दाबून धरायचं, छान कट द्यायचा.
हं. हो ते हां आणि थोडंसं हं.
इथं खूप छोटे कट द्यायचे, मोठे दिले तर मग ते उगीच फाटत जाणार आहे की नाही.
हो. नाही, नाही. ते ढिलं होईल ना सगळं.
हां वायसर टाकायचं आहे,
हं, हं. हां. हं.
झालंय छानपैकी.
हं.
आता हे दोन्ही मॅग्नेटिक बटन जोडले गेलेत व्यवस्थित.
हो.
आता एक थोडंसं काम राहिलं आहे आपलं याचं, हे चेन अशा लावून घ्यायच्यात,
हां. हं. हं.
हे दोन्ही पार्ट असे दुमडायचेत बरोबर असे व्यवस्थित अशी सेट करून घ्यायची की याचा मध्य काढायचा आहे आपल्याला बरोबर.
हं. हं. बरं, बरं.
असे कोपरे कॉर्नर्स असे व्यवस्थित सेट करायचेत आणि इकडचा मध्य काढायचा आहे आपल्याला या बेल्टच्या इथं
हं. हं. हं.
ओपन करायचं आहे. तसंही आपण हे जे बेल्ट आहे त्या बेल्टच्या बरोबर मध्यभागी टीप दिली तरी चालणार आहे,
हां.
किंवा मध्यभाग समजा नाही काढला तरी काय हरकत नाही.
हं, हं.
हा जो बेल्ट आपण मध्यभागी जोडलेला आहे ना तो बरोबर इथं मध्यभागी अशी एक रेष ओढायची आणि इथं दोनदा टीप देऊन छान पक्क करायचं आहे.
हो, हो. हं. हां.
अगदी मधोमध व्यवस्थितच टीप आली पाहिजे फक्त.
हं, हं.
परत रिटर्न टिप द्यायची म्हणजे छान पक्क होऊन जाईल.
हं.
आणि टिपेवरच टिप द्यायची आहे. आणि छानपैकी आपली दोन कप्पे साईड पर्स तयार झाली आहे.
हं.
तर इथं बघू शकता या बाजूला छान डिझाईन आली आहे.
हां. हो. हो.
हा एक कप्पा सेपरेट झाला आहे इथं मध्ये आपण टीप दिल्यामुळं, आणि इकडचाही हा एक कप्पा तयार झाला आहे.
हो. हो. हं.
बघू शकता भरपूर मोठ्या साईजचे कप्पे तयार झालेत आणि बेल्टही असा भरपूर मोठ्या उंचीचा झाला आहे.
हो, हो. छान. भरपूर मोठा आहे. हं.
हा बेल्ट तुम्ही तुमच्या उंचीनुसार कमी जास्त घेऊ शकता. या मॅग्नेटिक बटनमुळं ही पर्स अशी छान लॉक होते, इथं उचकणार नाही अशी, म्हणजे वापरताना अशी वरती उचकत नाही.
हो, हो. आणि बरं पडतं ते आपोआप. हां. हां.
आजचा माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुप्समध्ये शेअर करा. तुम्ही चॅनलवर जर नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला जी घंटा म्हणजे बेल दिलेली आहे त्यावरही प्रेस करा, म्हणजे माझे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील.
छान पर्स झाली आहे. पुरेसा त्याचा कप्पा आहे की ह्याच्यात मोबाईल, पर्स, चष्मा, मुख्य बाहेर जायचं म्हटलं तरी ह्या सगळी साधनं लागतात. हे दोन्ही बाजूनी व्यवस्थित चेन आणि पुरेसा खोल कप्पा ते पाहिजे, ते आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि लावायला काढायला सोपं, पसारा नाही की ठीक आहे.
हो.
हे बटण असल्यामुळे सोयीचं आणि की बंद, की जसं मी शिकले आत्ता तसं मी आता घरी गेल्यावर मी स्वतंत्रपणे शिवीन, प्रयत्न करीन.